Hello friends, M K Teaching blog YouTube चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर थंबनेलमध्ये पाहिलंच असेल तुम्ही की आपल्याला ट्रिकली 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 प्रश्न कसे सोडवता येतील. सी टी टीचा पेपर खरंच खूप सोपा आहे विद्यार्थी मित्रांनो, कारण की कसं आहे माहिती आहे का, तर याच्यामध्ये जे कं जो कंटेंट आहे तर तो जर आपण एकदम थोड्याशा ट्रिकली म्हणजे लक्षात ठेवला ना, याच्यातले काही असे शब्द आहेत की ज्याच्या त्याच्यामध्ये निगेटिव्ह वर्ड आहेत आणि ते पॉझिटिव्ह वर्ड, हे जर आपण लक्षात ठेवले तर नक्कीच आपण सात ते आठ मार्काचा स्कोअर करू शकतो. आता तुम्ही बघू शकता की हा पेपर आता जुलैमध्ये झालेला आहे दोन हजार चोवीसला, तर त्याच्यामध्ये त्याच्यामधला हा फर्स्ट पेपर आहे. तर त्याच्यामध्येच मी याच्या अगोदरचा पण व्हिडिओ तुम्ही बघून घ्या की मी सी डी पीचे जे तीस प्रश्न आहेत तर ते मी एकदम चांगल्या पद्धतीने मराठीमध्ये समजून सांगितलेलं सांगितलेले आहेत, उत्तर एकदम सोप्या पद्धतीने, तर तो पण तुम्ही व्हिडिओ पाहून घ्या नक्कीच. आणि आता मी तुम्हाला सांगणार आहे की निगेटिव्ह वर्ड जे आहेत तर ते आपण कसे शोधून आन्सर कसं टिक करायचं, जे आपल्याला सात ते आठ प्रश्न नक्कीच आपण त्याच्यामधून सॉल्व करू शकतो की आपल्याला त्या निगेटिव्ह वर्डने आपण समजून घेऊ की ह्या हा निगेटिव्ह वर्ड इथे आहे, त्याचा अर्थ हे हा ऑप्शन जो आहे तर तो नक्कीच चुकीचा आहे. मग तो ऑप्शनमधून कसा म्हणजे डिलीट करायचा आणि ऑप्शन कसं आपलं बरोबर येईल तर त्याच्याकडे आपण लक्ष देऊ, बरोबर आहे. तर बघा तुम्ही आता, तर याच्यामधले मी अगोदरचे प्रश्न सांगितलेले आहेत, परंतु हे जे विश्लेषणात्मक प्रश्न आहेत म्हणजे पेडागॉजीचे, तर ते आपण आज बघणार आहोत. फक्त पेडागॉजीचेच प्रश्न कसे सॉल्व्ह करायचे आणि त्याच्यामध्ये मार्क्स कसे वाढवायचे हे ट्रिकली खरंच आपल्याला वाढवता येतात, म्हणून तुम्ही नक्की हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा आता शिक्षकों को हा सतरा नंबरचा प्रश्न आहे, मी कालही समजून सांगितलेला आहे परंतु आजही एकदा सांगते. शिक्षकों को शिक्षकों को कक्षा में प्रश्न पूछने पर ध्यान देना चाहिए और निर्देश देने के बजाय उन्हें प्रश्न पूछने के लिए प्रोत्साहित करना चाहिए. आता हे वाक्य तुम्हाला सेंटेन्स कसं वाटायले, पॉझिटिव्ह वाटायले का निगेटिव्ह? पॉझिटिव्हच आहे, प्रोत्साहित करणार विद्या म्हणजे पॉझिटिव्ह आहे. आणि बालकेंद्रित शिक्षाशास्त्र का अर्थ है कक्षा में बच्चों की आवाज को महत्व देना, म्हणजे विद्यार्थ्यांवर लक्ष केंद्रित करा म्हणाले, म्हणजे हे सुद्धा पॉझिटिव्ह आहे. म्हणजे त्याचा अर्थ याचं उत्तर जे आहे तर ते काय आहे, एक नंबरचं याचं आन्सर होईल, सतराचा आन्सर एक नंबर होईल. म्हणजेच both A and R are true and R is correct explanation. A आणि आर दोन्ही सही आहे, सही दोनों सही है और ए की आर सही व्याख्या करता है. ओके, बघा म्हणजे विश्लेषणात्मक प्रश्न सोडवायला फार कसे आहेत, सोपे आहेत. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीचाच आपण नवी दुसरा एक आणखी प्रश्न घेणार आहोत, जे अभिकथनचे प्रश्न आहेत तर ते बघा तुम्ही, खरंच खूप सोपे असतात ते अभिकथनचे प्रश्न.
बघा आता हा चोवीस नंबरचा पण तुम्ही प्रश्न बघा की आलोचनात्मक सोच वाले प्रश्न पूछने का प्राथमिक उद्देश काय? आता आलोचना आलोचनात्मक म्हणजे कसे कसे क्रिटिकल थिंकिंगचे, म्हणजे क्रिटिकल थिंकिंग कसे असतं बघा. आता छात्रों को प्रक्रियात्मक ज्ञान विकसित करने में सक्षम बनाना, उद्देश्य क्या आहे असं म्हणायला ते, बरोबर आहे. तर छात्र को प्रक्रियात्मक ज्ञान विकसित करने में सक्षम बनाना, छात्र को ज्ञान और समझ कौशल्य का आकलन करने के लिए, ज्ञान और समझ कौशल्य का आकलन करने के लिए, ठीक है. उच्च स्तरीय सोच और समस्या समाधान कौशल्य को बढ़ावा देना, उच्च स्तरीय सोच और समस्या समाधान. छात्र को चार नंबर काय, छात्र को जानकारी याद रखने के लिए. बघा आता हे याद रखने के म्हणजे हे काय झाला, निगेटिव्ह वर्ड झाला, याद रखने के लिए. हे बघा याद रखने के लिए म्हणजे रट्टाफिकेशन, काय मेमोराइज, मेमोरायझेशन, मेमोराइज किंवा रट्टाफिकेशन हे हा निगेटिव्ह वर्ड आहे. रट्टाफिकेशन याद रखना म्हणजे की हे नक्कीच चुकीचं ऑप्शन आहे. कसं आहे, चुकीचं आहे. प्राथमिक उद्देश जो आहे तर हे म्हणजे चार नंबरचा ऑप्शन नक्कीच नाही असं अगोदर ठरवून घ्यायचं. आता वरचे तिन्ही कसे आहेत, पॉझिटिव्ह आहेत, परंतु परंतु पहिल्यामध्ये काय दिलेलं आहे की सक्षम बनाना. आता याच्यामध्ये काय सक्षम बनाना, याच्यामध्ये काय आकलन करने के लिए समझ और कौशल, समझ कौशल्य का आकलन करने के लिए आणि उच्चस्तरीय सोच और समस्या समाधान कौशल्य को बढ़ावाना, बढ़ावा देना म्हणजे कौशल्य को बढ़ावा देना हे सगळ्यात जास्त पॉझिटिव्ह आहे, म्हणून त्याचा आन्सर जे आहे तर ते हे तीन नंबरचा आन्सर त्यांनी आन्सर आहे याचं. म्हणजे असं जे निगेटिव्ह शब्द आहेत हे याद रखना, त्याच्यानंतर लिस्ट, त्याच्यानंतर केवल, असे बऱ्यापैकी शब्द जे आहेत तर ते कसे आहेत, निगेटिव्हच आहेत. List, L E A S T असं लिस्ट जे असतं ते, त्याच्यानंतर केवल, केवल जर असेल एखाद्या सेंटेन्समध्ये तुम मी तुम्हाला पुढे दाखवणारच आहे. त्याच्यानंतर केवल, त्याच्यानंतर रट्टाफिकेशन यानी मेमोरायझेशन असं असेल याद रखना, तर हे सर्व कसे असतात, निगेटिव्ह वर्ड्स असतात. हे जर ज्या सेंटेन्समध्ये असतील तर ते सेंटेन्स नक्कीच आपलं चुकीचं असते. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं आपण लक्षात ठेवू शकता की निगेटिव्ह वर्ड कसे आहेत म्हणून कसे ओळखायचे. ठीक आहे, आता बघा आणखीन एक प्रश्न आहे बघा इथं, अभिकथन आणि अभिकथन आणि कारण. आता अभिकथन बघा, जबकि कुछ बच्चे बारह महीने की उम्र में बड़बड़ाना और दो शब्दों का वाक्य बोलना शुरू कर देते हैं, अन्य बीस महीने की उम्र तक ऐसा नहीं करते. ठीक आहे, त्याच्यानंतर आता अभिकथन असं दिलं. आता विकासात्मक प्रतिमान केवल सांकेतिक और व्यक्तिगत बच्चों का विकास काफ़ी भिन्न हो सकता है. विकासात्मक प्रतिमान केवल सांकेतिक है और व्यक्तिगत बच्चों का विकास काफ़ी भिन्न हो सकता है. आता काही मुलं, आता दोन्ही सेंटेन्स बघा तुम्हाला कसे वाटायलेत, म्हणजे काही मुलं एका वर्षामध्ये पण बोलू शकतात आणि काही मुलांना बोलायला दीड वर्षही लागू शकते. आणि त्याचा म्हणजे त्याचा अर्थ काय आहे की विकासात्मक प्रतिमान म्हणजे विकास मुलांचा वेगवेगळ्या पद्धतीने होऊ शकतो. म्हणजे दोन्ही वाक्य तुम्हाला त्याच्या रिलेटेड वाटायलेत की नाही, बरोबर की नाही? म्हणजे त्याचा अर्थ काय आहे की याचं आन्सर काय आहे, चार नंबर आन्सर आहे. म्हणजे ए और आर दोनों सही है और ए की आर सही व्याख्या करता है. तर अशा पद्धतीने अभिकथनचे आणि कारण, त्याचं कारण हे प्रश्न आपण कधीच सोडून द्यायचे नाही. त्याचं आन्सर आणि जेव्हा येत नसेल ना तर त्यावेळेस जास्तीत जास्त हे एक नंबरचा आन्सर मारून द्यायचं. म्हणजे ए और आर दोनों सही है और ये आर की सही व्याख्या करता है, हे जास्तीत जास्त आन्सर असतं. तर हीच एकदम महत्त्वाची अशी ट्रिक आहे, ही तुम्ही खरंच लक्षात ठेवा आणि नक्कीच तुमचे सात ते आठ मार्क नक्कीच याच्यामध्ये, कारण की पेडागॉजी जी आहे तर ती सगळ्या विषयामध्ये आहे, म्हणजे सी डी पीमध्ये तर आहेच आहे, चाइल्ड डेव्हलपमेंट, त्याच्यानंतर लँग्वेजमध्ये सुद्धा आहे, दोन्ही लँग्वेजमध्ये पण पेडागॉजी आहे आणि ई व्ही एसमध्ये पण आणि मॅथमध्ये पण आहे. मग त्यामुळं आपण हे लक्षात ठेवा की अशा पद्धतीचे अभिकथनचे प्रश्न हे म्हणजे हे करायचेच नाही, स्किप करायचेच नाही, त्याला सॉल्व करायचंच. ओके, आता गणितमधले पण बघा तुम्ही प्रश्न कसे प्रश्न सांगते मी तुम्हाला. काही काही तर खूप सोपे सोपे प्रश्न आहेत. हे हा प्रश्न नेहमी विचारला जातो गणितमध्ये. निम्नलिखित में से किन भारतीय गणितज्ञों को संख्या ज्ञान विश्लेषण के संस्थापक में रूप में जाना जाता है. आता याच्यामध्ये त्यांनी उत्तर काय दिले, रामानुजन आणि वराहमिहिर, म्हणजे एक आणि तीन हे आन्सर दिले. एक नंबरचं हे एक नंबरचं आन्सर त्यांनी दिले, रामानुजन आणि वराहमिहिर. ॲक्च्युली रामानुजन आणि आर्यभट्ट पाहिजे, परंतु आयोगाने हे उत्तर दिले. त्याच्यामुळे जर आपल्याला नेक्स्ट टाइम प्रश्न आला तर आपल्याला मार्क अशी घेणं देणं आहे, आपल्याला एक मार्क खरंच एक मार्क म्हणजे खूप आपल्याला म्हणजे फेलही करू शकतो. त्याच्यामुळे आपल्याला हे दोन्ही लक्षात ठेवा. आता या वेळेसच्या आन्सरमध्ये आयोगाने हे आन्सर दिले, रामानुजन आणि वराहमिहिर. हे नेक्स्ट यासुद्धा एक्झामला येणारच आहे, आहे हा प्रश्न, त्याच्यामुळे तुम्ही लक्षात ठेवा. हे गणिताचे प्रश्न फार सोपे सोपे असतात, एवढे काय हार्ड नसतात तर जे सॉल्व करायचे असतात ते. आता बघा ग-, याच्यामध्ये काय दिलेले आहे, तर एक प्रश्न तुम्हाला सांगते गणितमध्ये. कक्षा दो के अधिगम, आता हे बघा हा पण कसा प्रश्न आहे बघा. कक्षा दो के अधिगम अधिगमकर्ताओं के लिए आधार आधारभूत संक्रियाओं में अभिकलन के लिए निम्नलिखित में से कौन से सही है. इसमें बच्चों की अनौपचारिक कार्यनीतियों को विकसित करने की क्षमता समाकलित है. इसमें बच्चे की अनुमान लगाने की क्षमता समाकलित है. समाकलित म्हणजे काय, स्ट्रॅटर्जीज, इन्फॉर्मल स्ट्रॅटर्जीज. कशी इन्फॉर्मल स्ट्रॅटर्जीज.
आणि इसमें बड़ी संख्याओं के साथ परिकलन करने की बच्चे की क्षमता समाकलित है. बड़ी संख्याओं के साथ परिकलन, डायरेक्ट मोठ्या संख्यात समजून घेतात का मुलं? तसं नाही आहे. त्याच्यामुळे अनौपचारिक कार्यनीती आणि अनुमान लगाने की क्षमता म्हणजे ह्या दोनच आहेत त्याच्यामध्ये. बडे बच बच्चे की अनौपचारिक कार्यनीती आणि बच्चे की अनुमान लगाने की कार्यक्षमता हे दोनच, म्हणजे ए आणि बी याचं आन्सर आहे. म्हणजे सी नक्कीच नाही आहे. सी नसेल तर आपले ऑप्शन तीनही कटतात. बघा तुम्ही आता सी नसेल तर ऑप्शन तिन्ही कटतात. सी इथं पण आहे, सी इथं पण आहे, सी इथं सुद्धा आहे. म्हणजे एक जर आपल्याला कळालं तर आपण कसे ऑप्शन एलिमिनेट करू शकतो. तर या पद्धतीने आपण करा आणि त्याचे आन्सर तुम्ही टॅकल करून खरंच सात ते आठ मार्क तुम्ही वाढवू शकतात. ठीक आहे, तर अशा पद्धतीनं आपल्याला व्हिडिओ थोडा जरी आवडत असेल तर आपण व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करू शकता. आणि नवनवीन व्हिडिओसाठी बेल आयकॉन पण प्रेस करा, जेणेकरून आपल्याला नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर कळेल. आणि अशाच पद्धतीने मी सी टी ई टीवर हे व्हिडिओ जे आहे तर ते पेपर सॉल्विंगचे खरंच आपल्याला जर उपयोगी पडत असतील तर नक्कीच मी नवीन व्हिडिओ घेऊन येईल. ठीक आहे, तर तोपर्यंत धन्यवाद. अभ्यासासाठी best of luck. Thank you.